नमस्कार मित्रांनो, पैसे कमवण्याची संधी आता चालून येत आहे. तयार ठेवायचे आहे, पैसे मिळणार, जादा कमवायची संधी. येत्या आठवड्यामध्ये येणार आहे पाच IPO आणि आज लिस्टिंगसुद्धा होणार आहे. काय संपूर्ण न्यूज आपण जाणून घेऊया. त्या अगोदर नवीन युजर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन मिळतील आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तर मित्रांनो, शेअर बाजारमध्ये गेल्या काही दिवसांपासून आपल्याला ठाऊक आहे की घसरण होत आहे आणि बाजार जी आहे खाली खाली जात आहे. परंतु आता मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बाब म्हणजे IPO येत आहे आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, तब्बल एक नाही, दोन नाही, तब्बल पाच IPO येणार आहे. तसेच याच्यामध्ये आठ जे आहे लिस्टसुद्धा होणार आहे. तर पाच IPOपैकी मनी बोर्ड असून चार SME IPO असणार आहे. एक मेन बोर्ड आहे आणि चार जे आहे SMEचे आहे. या गुंतवणूकदारासाठी ही एक मोठी संधी म्हटलं जात आहे. येत्या आठवड्यात या पाचपैकी तीन मेन बोर्ड आणि पाच SME board असे IPO असणार आहे, म्हणजे टोटल हे आठ असणार आहे. पुढील आठवड्यात लक्ष्मी डेंटल लिमिटेडचा IPO येत आहे. या माध्यमातून 698.06 कोटींची उभारणी करण्यात येणार आहे. हा IPO खुलणार आहे 13 जानेवारीला खुलणार आहे आणि 15ला मग बंद होणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला जे आहे लक्ष्मी डेंटल, रिकव securities, EMA partners India, landmark immigration, Kabra jewels असे IPO येणार आहेत. SME विभागात चार IPOपैकी पहिला अहमदाबादच्या काबरा ज्वेलर्सचा असेल. हा ज्वेलरी रिटेल आपल्या 40 कोटीचा पहिला सार्वजनिक समभाग विक्री प्रस्ताव 15 जानेवारीपासून उघडणार आहे. 15 ते 17पर्यंत हा जो आहे काबरा ज्वेलर्सचा राहील. मुंबईस्थित स्टॉक ब्रोकर रिकव सिक्युरिटीज 15 ते 17 जानेवारी दरम्यान 89 कोटीचा IPO launch करणार आहे स्टॉक ब्रोकर रिकव सिक्युरिटीज. शेवटचा IPO EMA partners इंडियाचा असेल. ही भरतीसाठी सल्लागार देणारी फर्म आहे. जे काही कंपन्या भरती करतात त्याच्याशी सल्ला देतं. कंपनीचा 17 जानेवारीपासून 76 कोटीचा सार्वजनिक समभाग विक्रीसह बाजारात पदार्पण होईल आणि हा 21 जानेवारीपर्यंत खुला राहील. 17 जानेवारी ते 21 जानेवारीपर्यंत तुम्हाला हा बुक करता येणार आहे. तर रिखव लक्ष्मी डेंटल, रिखव securities, EMA partners India, landmark immigration, Kabra jewellers. तर असे जे आहे तुमच्यासाठी संधी येत आहे, तुम्ही हे IPO घेऊ शकता. तरी तुम्हाला अजून माहिती IPOची हवी असेल तसं कमेंट बॉक्समध्ये लिहा. एक एक सेपरेट व्हिडिओसुद्धा आपण तयार करून देऊ. तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.